नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहताय आपला आवाज. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे पुणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडीची. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या पुणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर अखेर विश्वास देवकाते विराजमान झाले आहेत. तर अपेक्षेप्रमाणे उपाध्यक्षपदी आंबेगाव तालुक्यातील विवेक वळसे पाटील निवडून आले आहेत. दरम्यान अध्यक्षपदाचे आणखी एक प्रमुख दावेदार असलेल्या जुन्नरकर पांडुरंग पवार यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीने अखेर हुलकावणी दिली. पूर्व भागातील पवारांचे समर्थक आनंद आतकरी यांनी राष्ट्रवादी तालुका संघटक पदाचा यामुळे राजीनामा दिला आहे. उपाध्यक्षपदाच्या निवड प्रक्रियेत विवेक वळसे पाटील यांना 53 तर भाजपच्या नितीन मराठे यांना 8, शिवसेनेचे माऊली कटके यांना 13 मते पडले आहेत. यावेळी एक सभासद तटस्थ राहिला. शेवटी असेच नमूद करावे लागेल की देवकाते यांच्यावर बारामतीकरांनी विश्वास दाखवला तर जुन्नरचे ज्येष्ठ नेते पांडुरंग पवार यांना अध्यक्षपदापासून वंचित राहावे लागले.